पुन्हा एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. सकाळी आवरायला घेतलं आणि हे पार्सल मला पॅक करायचं होतं. झालं असं की जे माझं कस्टमर आहे एक, तर त्यांनी चुकून माझ्या ॲड्रेसवर हे पार्सल पाठवलेलं आहे. त्यांनी दुसऱ्या लेडीजकडून ती साडी मागवलेली होती. त्यांना नातेवाईकाला कुणाला तरी गिफ्ट द्यायची होती आणि त्यांनी माझा ॲड्रेस दिला. वयस्कर आहे तर त्यांच्याही लक्षात राहिलेलं नाही. तर माझा ॲड्रेस त्यांच्याकडे सेव्ह होता, कारण माझ्याकडून बऱ्याचदा खरेदी केली, रिटर्नचा प्रॉब्लेम आला, त्यामुळे मी ॲड्रेस दिलेला होता. त्यानंतर इथे सकाळी रांगोळी काढायला घेतली आणि आज बऱ्याच दिवसांनी मी आता ही रांगोळी काढलेली आहे. सहसा तर छोट्या मोठ्याच काढते, म्हटलं आज थोडी मोठी काढायची. त्यानंतर बाहेरचं वातावरण बघू शकता. आता इकडे झाडे वगैरे तोडली, त्यामुळे फारसं काही शूट करत नाही मी इकडलं. त्यानंतर ही रूम पण आवरलेली आहे आणि बाहेरचं वातावरण बघा छान आहे. त्यानंतर इकडे किचनमध्ये आली आणि एकीकडे चहा ठेवला, सोबतच इकडे बटाटे उकडायला ठेवले, त्यामध्ये थोडे मटार घातलेले आहे. आता बटाटे आणि मटार घालून केलेला पराठा करायचा आहे. आता काल केलेला नाही तर मुलीला आज पाहिजेच होते, म्हटलं चला आज करते. आणि हे बटाटे लवकरच शिजतात, मला वाटलं 10-15 मिनटामध्ये होतील ते, पण त्याआधीच ते लवकर शिजले गेले आणि एक बटाटा इतका शिजला की तो पाण्यामध्येच अस्ताव्यस्त झाला. तर असो. आणि हे MP कडचे बटाटे, छिंदेवाडा बटाटा म्हणतात याला, तर हे छान असतात आणि चव पण छान असते या बटाट्याची, खायला पण एकदम भारी वाटतात. तर म्हटलं लवकर ते बटाटे सोलून घेतले की थंड होतात, नंतर मला ते करायला सोपी जाईल. आणि पराठे वगैरे करायचं म्हटलं तर चहा घेतला की लगेच कामी लागावं लागतं. त्यानंतर बटाटे आणि मटार स्मॅशरनी व्यवस्थित स्मॅश करून घेतले आणि त्यानंतर यामध्ये थोडे मसाले ॲड केलेले आहे. याआधी पण मी हे पराठे केलेले होते, फक्त यामध्ये मेथी यूज केलेली होती, आता मेथी वापरली नाही. आणि असे जर पराठे करायचं म्हटलं ना तर थोडा वेळच लागतो. आणि त्यानंतर यामध्ये आता थोडे मसाले ॲड करणार आहे. तर आधी वाटण केलेलं आहे, तर यामध्ये लसूण, थोडं आलं, हिरवी मिरची, धने आणि जिरे, तर असं थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि अगदी थोडे मसाले, तर त्यामध्ये धने जिरे पावडर, थोडी किंचित हळद आणि थोडा अगदी कांदा लसूण मसाला, अगदी कमी. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ, कारण मिरच्या बऱ्यापैकी मी वाटलेल्या आहेत त्यामुळे जास्त काही यामध्ये तिखट घालणार नाही. आणि त्यानंतर यामध्ये मीठ घातलं आणि कणिक आता पाहिजे तशी, कारण वरून तर पाणी घेणार नाहीच आहे, तर पाहिजे तरी तशी थोडी थोडी मी कणिक ॲड करणार आहे. आणि थोडा ओवा घातलेला आहे, सोबतच थोडी कसुरी मेथी. तर अशा पद्धतीने मी पराठे करून देत असते आणि हे पराठे खायला खूपच चविष्ट लागतात. त्यानंतर वरून एक चम्मच तेल घेतलेलं आहे. आता तूप घालायचं होतं मला यामध्ये, पण तूप संपलेलं होतं, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या तेलच घालायचं. आणि बटर पण नव्हतं, कारण ते मला शेकण्यासाठी पाहिजे बटर. तर असो. त्यानंतर इथे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि मुलगी येईपर्यंत पराठे माझे होऊन जातात. आता थोडं मला ते घट्ट वाटलं म्हणून अगदी थोडं ते पाणी घेतलेलं आहे आणि ते वाटण्याचंच पाणी होतं म्हणून म्हटलं थोडं घेऊया. तर सकाळी हा नाश्ता करायचा होता, सोबतच रात्रीचा पुलाव होता, तो गरम करणार आहे.
आता काल तर केलेला नाही मी पराठे, पण आज तिला पाहिजेच होते आणि लक्षात होतंच तिच्या. तर ती बोलली की आज ते जर नाही केलं तर मग मी नाश्ताच करणार नाही. म्हटलं ठीक आहे, आज करतेच. आणि त्यानंतर असं घट्टसर मळून घेतलं आणि त्यानंतर म्हणजे याला कोरडी कणिक न लावता तेल लावूनच छान असे पातळ लाटून घेतले. आणि ह्या पोळपाटाला लगेच चिपकतात ते, म्हणून ते जे लाटणं आहे त्यालाच तेल लावते मी आणि पोळपाटाला थोडं लावते. तर अशा पद्धतीने पराठे करत असते. आणि यासोबत आता खायला तर काहीच नाही, कारण दही पण नव्हतं, लोणचं खात नाही कोणी आणि टमाटर सॉस तर आमच्याकडे कुणालाच आवडत नाही. तर म्हटलं त्याच्यासोबत काय करायचं, तर शेवटी मग थोडी शेंगदाण्याची चटणी होती आणि हिरव्या मिरचीचा ठेचा होता, तर ते होऊन जाईल नाश्त्यासोबत. आणि मग पुलाव होता तो पण खाणारच होते सर्व. तर हे जे पराठे केले ना तर मुलगीच खाते, आम्ही कोणी जास्त खात नाही, कारण मलाही फारसे आवडत नाही आणि तिचे बाबा पण जास्त खात नाही, एखादा खाल्ला तर खाल्ला. तर तिला आवडते म्हणून मग सकाळी करून दिले. म्हटलं आता दुपारच्या जेवणात तर करत नाही मी सहसा, कारण खाणारे कोणी नसते, ती एकटी खाणारी असते. मग असं वाटते की दुपारी नाही करायचं, सकाळीच बरं राहते, म्हणजे तिचा पोटभर नाश्ता होऊन जातो. आणि अशा पद्धतीने सर्व पातळ असे लाटून घेतलेले आहे. आता मला जास्त पातळच आवडतात, थोडे जाड लाटले ना तर मग ते खूप असे जाड जाड खाताना हे वाटतात, त्यापेक्षा असे करत असते. आणि अशा पद्धतीने मस्त असे पराठे करून घेतलेले आहे. तेल अगदी कमी लावलं मी ते करताना, कारण तिला जास्त ऑइली आवडत नाही आणि तसंही ती तळलेलं तर कुठलं खात नाही आणि चपात्याही केल्या तर ती तेलाचा पराठा करूच देत नाही. तिच्यासाठी एक दोन मी साधे करत असते. तर पराठ्याला पण अगदी कमी तेल लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व पराठे करून घेतले आणि आता वाजलेले आहे 8:30. तर आता बाकीचे कामे. तर बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत. आणि असे पराठे प्रवासामध्ये पण छान होतात, एक दोन दिवस तर सहजच टिकतात ते. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर काही खराब होण्याचा प्रश्नच नाही. त्यानंतर हा पुलाव होता थोडा, म्हटलं हा पण गरम करून घेऊया, म्हणजे भांडे घासायला बरं असते. आणि गरम करून तो एका भांड्यामध्ये काढून ठेवला आणि सर्व भांडे आता घासायचे होते. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आली तर बघू शकता छान असा उजेड येतो या साईडला, पण थंड पण तेवढंच वाटतं, म्हणून सहसा ते दार बंदच ठेवते मी. तर त्यानंतर आता भांडे घासायचे होते, तर त्याआधी इकडे सर्व भांडे आणून ठेवले आणि भांडे घासण्यासाठी तिकडनं ड्रममधलं एक बकेट पाणी आणलेलं, कारण वरच्या टाकीचं पाणी थंडच असतं, त्यामुळे मी काही वापरत नाही टाकीतलं सहसा पाणी. त्यानंतर आता ही फरशी पुसायची होती, तर ह्या तुरीच्या शेंगा, आता तुरीच्या शेंगा आमच्याकडे संपत आलेल्या आहे, तरी रोजच्या अन्न चालूच आहे, फक्त दाणे काढायचाच प्रश्न असतो. आणि सकाळी तर एवढी धांदल असते की काढू शकत नाही. आणि आज कामं माझी सगळी उलटसुलट झाली. आता आंघोळीचं पाणी लावलं, मला आंघोळीला जायचं होतं, मध्येच मुलगी गेली आंघोळीला, तर म्हटलं आता तोपर्यंत काय करायचं, म्हणून मग मी भांडे लावायला घेतले.
म्हटलं भांडे तरी लावले जातील आणि मग तेवढंच काम आपलं सोपी होईल. आणि मग पाणी गरम होईपर्यंत बाकी इतर कामं छोटे मोठे, बाहेरचा जो पसारा होता तो पण आवरायचा होता. जसं की ते खुर्च्या वगैरे पुसायच्या होत्या, म्हटलं त्या पण पुसून घेते. वेळ असला तर मग सगळे कामं होतात आणि लागोपाठ जर आपले कामं असले तर मग असं वाटते की हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे. आता मुलगी आंघोळीला गेली म्हणून तेवढ्या वेळामध्ये माझे बाकी इतर कामं मी आवरून घेतले. त्यानंतर बघू शकता इकडे हे भाजीपाला आणलेला आहे, तर हा पण निवडायचा आहे. आणि भाजीपाला निवडणं हे ते म्हटलं डोळ्यापुढे कामं दिसले की काय करू काय नको असं होते. इकडे तुरीच्या शेंगा अर्धवट ते दाणे काढायचे राहिले. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आली आणि हे दार लावून घेतलं. ह्या बकेटा सर्व घासायला घेतल्या. म्हटलं बकेटा आधी घासून घेते, त्यानंतरच आंघोळी वगैरे होतील. तर मुलीची आंघोळ झालेली होती आणि आता बकेटा घासायला घेतल्या मी आणि हा टब पण घासून घेतला. आणि हे सगळं घासघूस केलं, साफसूफ केलं की मग बरं होतं. आणि नंतर दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर आता आमच्या या बाजूला आता घरकाम चालू झालं ना, तर इतकी धूळ येत असते इकडे, खूप धूळ होते. दर 1-2 दिवसांनी ते मला सगळं धुवून काढावं लागतं. सगळं स्वच्छ केलं तरी 1-2 दिवसात परत धूळ होतेच. आणि त्यामुळे हे दार मी सहसा बंदच ठेवते आता. आधी तरी दिवसभर ते दार सुरूच ठेवायची, नाहीतर मग सरळ धूळ घरात येते आणि अशी लक्षात येत नाही आपल्या. जेव्हा बघितलं फरशीवर तेव्हा असं जाणवते की खूप धूळ झाली म्हणून. त्यानंतर सगळे कामं आटोपले, आंघोळी वगैरे आटोपल्यानंतर दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर आज करणार आहे बिट्ट्या. आता आमच्या विदर्भामध्ये बिट्ट्या म्हणतात, तिकडे खानदेश जळगाव साईडला बट्ट्या म्हणतात. आता प्रत्येकाकडे वेगवेगळं नाव आहे. recipe एकच आहे, फक्त बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर इथे मी कणिक घेतली, गाळून घेतली छान, त्यामध्ये मीठ, तेल आणि ओवा आणि किंचित हळद घेतली आणि घट्ट असं मळून घेणार आहे. आणि बिट्ट्या करायच्या असल्या तर त्याला घट्टच कणिक पाहिजे असते. आता आमच्याकडे विदर्भामध्ये 2-3 प्रकारे करतात बिट्ट्या. तर कोणी कोणी छोट्या छोट्या पोळ्या लाटतात, एकावर एक तेल ठेवून त्याचं छान असं रोडग्या टाईप गोळा करतात आणि गरम पाण्यामध्ये उकळतात. तर मी तशा पद्धतीने नाही करत, तर सांगते पुढे तुम्हाला कशा करते ते. एकीकडे वरण लावलं आणि त्यानंतर आलू वांग्याची भाजी. बिट्ट्या असल्या तर आमच्याकडे आलू वांगे पाहिजेच असतात. तर छान असे वांगे आणलेले होते आज, कोवळे वांगे होते अगदी. तर ते घेतले चिरायला आणि बटाटे आणले. आता मी हे बटाटे बघू शकता, हे आहे थोडे असे गुलाबी वाटतात आणि हा बटाटा साधा आहे. आणि इकडचे हे जे बटाटे हे छिंदेवाडा बटाटा म्हणतात त्याला. तर हा बटाटा छान असतो आणि हा जो आणलेला आहे ना, हे साधे बटाटे हे लवकर खराब होतात. आणि हे बटाटे आहे MP साईडचे, तर हे 15-20 दिवस जरी ठेवले ना तुम्ही तरी छान राहतात, काळा पडत नाही किंवा खराब होत नाही.
तर तेच बटाटे मी वापरत आहे आता आणि आज आणले ते तसेच ठेवले. त्यानंतर इथे वाटण करायचं होतं, त्यासाठी खोबरं चिरून घेतलं, सोबतच कांदा आणि बिट्ट्याची भाजी असली तर त्यासोबत मसाल्याची आलू वांग्याची भाजी करत असते. थोडं घट्टसर पाहिजे असते म्हणून थोडं वाटण केलं आणि त्यानंतर सर्व वाटण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. यामध्ये जिरं, अद्रक, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर, सोबतच कांदा, खोबरं. तर असं वाटण करते मी वांग्याच्या भाजीसाठी. त्यानंतर इथे भाजी फोडणी दिली. तर बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि इथे एकीकडे आलू वांग्याची भाजी, वरण पण होत आलेलं आहे, सोबतच ठेचा केलेला आहे. आणि अस्सल आमच्या विदर्भामधलं जेवण असतं बिट्ट्या, वरण, भात, आलू वांग्याची भाजी आणि ठेचा, तो पाहिजेच असतो, वरून तूप. तर बघू शकता भाजी झालेली आहे आणि एकीकडे पाणी ठेवलं बिट्ट्या करण्यासाठी, गरम म्हणजे उकळलेलं पाणी पाहिजे असतं. तर त्यानंतर इथे कोथिंबीर वगैरे भाजीमध्ये घातली आणि भाजी छान अशी झालेली आहे. आणि भाजी ही 2 वेळ होईलच आम्हाला, कारण बिट्ट्या असल्या की भाजी थोडी जास्तच करते मी. त्यानंतर पाणी पण गरम होत आलेलं आहे, तर तिकडे बिट्ट्या वाफवून घेणार आहे. आता बिट्ट्या करताना जाडसर अशी चपाती लाटून घेते, कधी 3 चपात्या करते, कधी 4 करते. आता 3 चपात्या लाटून घेतल्या अशा जाडसर, त्यावर तेल लावून सर्व चपात्या एकावर एक ठेवते. आणि जास्त जर लेयर्स पाहिजे असल्या तर 4 किंवा 5 चपात्या करते. तर 3 चपात्या जरी केल्या ना तरी भरपूर लेयर्स येतात. त्यानंतर इथे सर्व चपात्याला तेल लावलं आणि गोल असा रोल केलेला आहे आणि रोल करून त्याच्या दोन्ही साईडच्या कडा बंद केलेल्या आहे. तर अशा पद्धतीने करत असते, म्हणजे ह्या लवकर पण वाफवल्या जातात आणि पाण्यामध्ये जर टाकल्या ना तर ते सगळं पाणी पाणी आणि चिपचिप्या होतात, त्यामुळे मी अशाच करते. त्यानंतर त्या वाफायला ठेवल्यानंतर एकीकडे वरण केलं. तर यासाठी वरण पण थोडं घट्टच पाहिजे असतं. आता वरण पण झालेलं आहे आणि आता शेवटी भात लावणार आहे. तर आता हे नवीन तांदूळ आणलेले आहे, म्हटलं यामध्ये अगदी थोडं पाणी घालूया, थोडं तेल घातलं म्हणजे भात कसा होतो लक्षात येईल, कारण तांदूळ कसे आहेत माहिती नाही, नवे आहेत की जुने आहे. त्यानंतर इथे बिस्किट आणि टोस्ट होते, काही खारी होत्या, सगळं इकडे तिकडे पडलेले होते, म्हणून म्हटलं एका कॅरीबॅगमध्ये ते ठेवूया. आता हे होईपर्यंतची बाकी इतरची कामे, गॅस ओटा पुसणे आणि रूम आवरणे. तर आता भाजीपाला हा डोळ्यापुढे आहेच निवडायचा, तर तो दुपारी करणार. जेवण झालं की दुपारच्या वेळेस मग निवांत ते निवडता येईल. आता एकीकडे भात होत आलेला आहे आणि बिट्ट्या पण बऱ्यापैकी वाफून झाल्या, आता त्या मला तळायच्या आहे. तर इथे बघू शकता पालक, मेथी, कोथिंबीर आणि तुरीच्या शेंगा हे काम महत्त्वाचं आहे निवडणे. त्यानंतर इथे तेल घेतलं 1 चम्मच आणि त्यामध्ये शालो फ्राय करणार आहे. मी जास्त तेलामध्ये तळत नाही, कारण माझ्या मुलीला जास्त तेलकट आवडत नाही, तर अगदी थोडं तेल घेतलं आणि त्यामध्ये मी परत परत करणार आहे. तशाही बिट्ट्या ह्या वाफवलेल्या असतात, तर त्यामुळे जास्त कच्च्या राहण्याची शक्यताच नाही. तर अशा पद्धतीने दुपारचं जेवण, सर्वांना जेवण दिलं, जेवण वगैरे आटोपलं आणि आता वाजलेले आहेत 4.
तर म्हटलं चला आता भाजीपाला निवडायचा. तर पालक, मेथी आणि कोथिंबीर निवडायला घेतली. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा. तर मुलीला खायचा होता गाजराचा हलवा. तिला म्हटलं किसून दे. कधी तर ती किसत नाही, पण तिला आज खायचा होता तर ती किसायला लागली. जास्तीत जास्त तिनं 2 गाजर किसले असेल. मग म्हणते की माझा हात दुखते, तू कर. आणि परत म्हणते की रोज गाजराचा हलवा करत जा. म्हटलं तू रोज किसून देत जा, मी रोज करून देत जाईल. तर तिची थोडी गंमत केली आणि त्यानंतर तिला गाजराचा हलवा वगैरे दिला. ती गाजर किसून घेतले तिने. आणि नंतर हे थोडं सामान आणलेलं होतं तर ते काढायचं होतं. तर हे तांदूळ आणलेले आहे, जास्त नाही, 5 किलो आणले मी, कारण कट्टा आणायचा आहे मला तांदळाचा, म्हणून म्हटलं सुरुवातीला 5 किलो आणून बघू कसे आहे, तर नंतर परत ते आणणार आहे. तर हे चिन्नूर म्हणून तांदूळ आहे, बघते आता चांगले वाटले तर मग याचाच एक कट्टा घेऊन येणार. आणि तांदूळ मी दिवाळीमध्ये आणले होते 20 किलो, ते आत्तापर्यंत मला पुरले. त्यानंतर तेलाचे 3 पॅकेट आणले, थोडं डाळी वगैरे आणलेले आहे. आणि हे सर्व डीमार्टमधूनच आणलं, तिथे थोडं स्वस्त पडतं त्यामुळे तिकडनंच घेऊन येते. तर अशा पद्धतीने माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.